नमस्कार, लायन्स न्यूज बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूयात ठळक बातम्या. लायन्स क्लब ऑफ पुना सारसबागच्या वतीनं मतिमंद विद्यालयात विशेष उपक्रम. लायन्स क्लब ऑफ राहाता यांच्या वतीनं अन्नदान उपक्रम. लायन्स क्लब ऑफ पुना मेट्रोला झोन चेअरपर्सन व रिजन चेअरपर्सन यांची भेट. लायन्स क्लब ऑफ पुणे सेलिब्रेशनतर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस संगणक, प्रिंटर व यू पी एस भेट. लायन्स क्लब ऑफ पुणे सुप्रीमतर्फे शाळेतील विद्यार्थ्यांना वीर सावरकर चित्रपट दाखवण्यासाठी अनुदान. लायन्स क्लब लोणावळा खंडाळातर्फे दुखापतग्रस्त गायीला जीवनदान. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. लायन्स क्लब ऑफ पुना सारसबाग यांच्या वतीनं नवजीवन अंध आणि मतिमंद विद्यालय येवलेवाडी या संस्थेतील चाळीस निवासी विद्यार्थ्यांसाठी एक दिवसीय उपक्रम राबवण्यात आला. यावेळी निवासी चाळीस विद्यार्थ्यांच्या सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंतची सर्व व्यवस्था करण्यात आली. या उपक्रमासाठी क्लबचे सभासद लायन अनिकेत आघाव व लायन प्रिन्सी आघाव यांनी आर्थिक मदत केली. या उपक्रमावेळी क्लबचे अध्यक्ष लायन कल्पेश पटनी, सचिव लायन विशाल शहा, खजिनदार लायन चंद्रकांत लोखंडे व क्लबचे इतर लायन सदस्य उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ राहाता यांच्यातर्फे अकरा एप्रिल रोजी द्वारकामाई वृद्धाश्रम येथे अन्नदान करून कर्करोग व इतर रक्त तपासणी व आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी आश्रमातील ऐंशी वृद्ध नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी तायडे दाम्पत्यांनी या उपक्रमाचा आर्थिक भार उचलला. क्लबचे प्रेसिडेंट लायन अंजली उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली काय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सोबतच डॉक्टर संजय उबाळे, डिस्ट्रिक्ट चेअरपर्सन यांनी कॅन्सर व इतर तपासण्यांबाबत सर्व कॅम्पचं नियोजन केलं. या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट दिनेश कारले, ॲडव्होकेट संतोष कुमार घोडके, वाल्मिक गायकवाड, विक्रम चौधरी यांनी विशेष परिश्रम घेतले. शिवाय वृद्धाश्रम ट्रस्टचे मॅनेजिंग ट्रस्टी बी श्रीनिवासन यांनी ही सेवा उपलब्ध करून दिली. या प्रसंगी क्लबच्या अध्यक्षा लायन अंजली उबाळे, उपाध्यक्ष lion Prakash Sadaphal, district chairperson lion Sanjay Ubale, lion Darshan Vaidya, lion Shweta Karle, lion Lilavati Sadaphal, lion Sarla Tayde, lion Smita Murade, lion Pooja Sadaphal व क्लबचे इतर सदस्य उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ पुना मेट्रोला झोन चेअरपर्सन लायन नागेश चव्हाण व रिजन चेअरपर्सन लायन राजेंद्र गुगळे यांनी भेट दिली. यावेळी लायन अमर दवे, लायन छगनबाई, लायन तगाराम, जिल्हाधिकारी लायन वीरेंद्र पटेल व इतर लायन्स सदस्यांनी झोन चेअरपर्सन व रिजन चेअरपर्सन यांच्या समवेत अंध महिलांसाठी उभारलेला श्री साई वृद्धाश्रमाला भेट दिली. यावेळी क्लबचे इतर सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लायन्स क्लब ऑफ पुणे सेलिब्रेशनकडून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रस्तापूर बार्शी सोलापूर या शाळेला दोन संगणक संच, दोन यू पी एस आणि एक प्रिंटर भेट देण्यात आला. क्लबचे खजिनदार लायन सचिन गाडे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी क्लबचे सचिव लायन धनंजय धुमाळ, सदस्य लायन प्रेमचंद गुंजाळ, प्रकल्प समन्वयक लायन मारुती बरबडे, लायन पांचाळ, क्लबचे इतर लायन सदस्य, रस्तापूर गावचे सरपंच, उपसरपंच, शाळा समितीचे अध्यक्ष, सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र गीते, शिक्षिका सुवर्णा चव्हाण, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ पुणे सुप्रीमतर्फे चौदा एप्रिल रोजी वनास परिवार शाळेतील विद्यार्थ्यांना वीर सावरकर हा चित्रपट दाखवण्यासाठी अनुदान देण्यात आले. यावेळी क्लबचे अध्यक्ष लायन उमेश विजयवर्गीय, क्लबचे इतर लायन सदस्य, शाळेच्या प्राचार्या वाशिमकर व इतर प्राध्यापक उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळातर्फे दुखापतग्रस्त गायीला जीवनदान देण्यात आले. समर हिल खंडाळा येथे एका कंपाऊंड वॉलच्या कुंपणाचे भाले गायीच्या पोटात रुतले होते. या अपघातात जखमी झालेल्या गायीला कामी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळाचे सचिव लायन विरल गाला, ॲम्ब्युलन्सचे चालक विपुल माने, जैन जीवदया foundation Lonavala, Shivdurg animal rescue Lonavala, rescue charitable trust Bhugaon, Jagadguru Sant Tukaram Maharaj Goshala संस्था धामणे मावळ यांचे मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभले. यावेळी क्लबचे इतर लायन्स सदस्यही उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, लायन्स क्लब आंतरराष्ट्रीय संघटनेने प्रांत बत्तीस चौतीस ड दोनमध्ये ह्या वर्षी लायन विजय भंडारी यांच्या नेतृत्वाखाली ज्या नवीन संकल्पना, नवीन कन्सेप्ट आल्यात, आपण सोशल काम तर करतच आहोत, पण इतर आपल्या सर्व लायन मेंबरचे बिझनेसेस आपल्याला माहिती नव्हते आणि हे बिझनेसेस ह्या लॉयल्टी कार्डच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना लक्षात आलेले आहेत. त्याचा प्रत्येक जे कोणी बिझनेसमन आहेत त्यांना तर फायदा होईलच होईल, परंतु त्याचबरोबर जे कोणी कस्टमर्स आहेत, जे लायन मेंबर्स आहेत, जे बिझनेसेसमध्ये नाही आहेत, त्यांना सुद्धा या लॉयल्टी कार्डचा डिस्काउंट घेण्याकरता फायदा होईल. दोन महत्त्वाच्या गोष्टी, तुम्हाला सगळ्या उत्तम चांगल्या गोष्टी स्वस्तात मिळतील आणि त्याचबरोबर आपल्या बिझनेसमध्ये बिझनेसमन मित्रांचे व्यवसाय वाढतील आणि त्यामुळे लायनिझमची खूप मोठ्या प्रमाणावरती ग्रोथ होईल असं मला वाटतं. A new concept, a totally new innovative idea taken out by Lion Doctor Vijay Bhandari and his team, Alankar, Shirish and all people are doing excellent work for the business excellence. Thank you very much.
हे होतं आजचं लायन्स न्यूज बुलेटीन. नव्या बुलेटिनसह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अशाच बातम्या पाहण्यासाठी लायन्स न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.